हरिभक्त परायण विठ्ठल तात्या खिलारे यांनी सुरू केलेल्या येवला तालुक्यातील श्री क्षेत्र पारेगाव ते पैठण या पायी दिंडीला एकावन्न वर्ष पूर्ण झाले असून सालाबादप्रमाणे यंदा देखील नाथ षष्टीच्या दिवशी दिंडी सोहळा संपन्न होणार आहे. पारेगाव येथून टाळ मृदुंगाच्या गजरात विठ्ठल नामाच्या घोषामध्ये दिंडीचे प्रस्थान पैठणच्या दिशेने झाले आहे. यावेळी शेकडो वारकरी या दिंडीत सहभागी झाले.
श्री श्रेष्ठ श्रेष्ठ पैठण अ, या ठिकाणी अ, पैठण या ठिकाणी नाथ अ, षष्टी अ, सोहळ्यानिमित्त पारेगावहून निघणारी पारेगाव ते पैठण दिंडी सोहळा अ, अविरतपणे अ, गेली एक्कावन्न वर्षापासून सुरू आहे आणि त्यांचा सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. अ, त्यामुळे अ, हरिभक्त परायण विठ्ठल तात्या खिल्लारे यांनी पाच वारकरी घेऊन सुरू केलेली ही दिंडी आज शेकडो वारकरी घेऊन जात आहे आणि अविरत चालूच आ- आहे. या दिंडीमध्ये अविरत अ, ही दिंडी अ, कोटमगाव, अ, वैजापूर, महालगाव, गंगापूर अशा प्रकारे निघून पैठण येथे जाणार आहे. आणि पुढे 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 दिंडीच्या ठिकाणी अ, नवीन कावसान येथे अ, सांगता होईल.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.